सुनील सराफदार यांना कोल्हापूर जिल्हा अधिकृत प्रतिनिधी पदवी बहाल. DS Rathod foundation व MarshalYogaAcademy संचलित IndianPoliceMitraBharatतर्फे सुनील रामचंद्र सराफदार यांना कोल्हापूर जिल्हा अधिकृत प्रतिनिधी पदवी बहाल करण्यात आली. या प्रसंगी राजन शिरगावकर जोशी यांच्या हस्ते IndianPoliceMitraBharatचे अधिकृत ओळखपत्र व जर्किंग प्रदान करण्यात आले. ही नियुक्ती IndianPoliceMitraBharatचे महासंचालक डॉक्टर कृष्णदेव गिरी, मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड व ॲडव्होकेट डॉक्टर सुशील अग्रवाल यांच्या स्वाक्षरीने अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली.
हॅलो, मी सुनील रामचंद्र सराफदार बोलतो आहे. मी आधी आर्मी रिटायर आहे. मी आता सर्व्हिस करतो आहे आणि इंडियन पोलीसमध्ये माझे मित्र राजन जोशी यांची आणि सरांची ओळख असल्यामुळं मी त्याच्यात काम करायला इच्छुक आहे. मी इथून पुढं मी चांगल्या रीतीने किंवा प्रामाणिकपणाने काम करेन. हॅलो. हां, मला पोलीस स्टेशनची किंवा पोलिसांची ही मला आज त्यांच्या वतीनं किंवा सरांच्या वतीनं मला दुवा मोठी प्रमाणात मिळते आणि इथून पुढं मी त्यांना हे करेन, सहकार्य करत जाईन.
मी राजन अनंत जोशी शिरगावकर या सर्व माध्यमातून, राठोड सरांच्या माध्यमातून आज रोजी इंडियन पोलीस या संस्थेकरता किंवा असोसिएशनकरता आमची नियुक्ती झाली. हा एक मोठा आम्हाला कामाच्या संधीचा एक लाभ मिळालेला आहे. महत्त्वाचं असं आहे की आमच्या पूर्वीच्या अनुभवानुसार, वृत्तपत्रातील अनुभवानुसार आम्ही जे काही काम, चांगलं काम केलं, त्या कामाची एक शृंखला म्हणून पुन्हा आम्हाला संधी मिळते आहे. आणि आज रोजी पोलीस खातं आणि जनता यांच्यासुद्धा चांगला संवाद व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. पोलीस खातं आणि आमचं असोसिएशन एक चांगलं माध्यम आहे. पोलिसांच्या असणाऱ्या काही समस्या, नागरिकांच्या समस्या, कौटुंबिक समस्या किंवा अन्य ज्या काही घडामोडी असतील त्या घडामोडीच्या दृष्टिकोनातून आमचा सहभाग राहील आणि यातून आमच्या हातून चांगलं काम व्हावं ही आम्ही त्यांना विनंती करतो, ही प्रार्थना आहे असोसिएशन. माझ्याकडे जो काही विस्तृत जनसंपर्क आहे त्यामध्ये सुनील सराफदार हे देखील चांगले सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत. ते आम्ही एकत्र असल्याकारणानं यातून आम्ही यापुढेही एकत्र राहून चांगल्या पद्धतीने काम करून समाजासाठी या असोसिएशनचं नाव चांगलं करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा IndianPoliceMitraBharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.